शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सम्मान निधी योजनेचा 16वा हप्ताची तारीख जाणून घेण्यासाठी पुढील माहिती पहा. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सम्मान निधी योजनेचा 15वा हप्ता दिनांक 15 नोव्हेंबर 2023 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात DBT द्वारे वितरित करण्यात आला आहे. परंतु आता सर्वच शेतकरी बांधवांना 16व्या हप्ताची प्रतीक्षा आहे. तत्पूर्वी आपले नाव पात्र यादीमध्ये तपासा. PM किसानचा अधिकृत संकेतस्थळावर भेट द्या. बेनिफिशरी लिस्ट वरती क्लिक करा. नंतर राज्य निवडा, जिल्ह्यातील नाव निवडा, नंतर सब डिस्ट्रिक्ट निवडा व त्यानंतर तुमच्या तालुक्यातील नाव निवडा आणि तुमच्या गावाचे नाव निवडून गेट रिपोर्ट यावरती क्लिक करा. तुमच्या समोर यादी दिसेल. प्रधानमंत्री किसान सम्मान निधी योजनेचा 16व्या हप्तासाठी पात्र यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला काळजी करायचं काम नाही. प्रधानमंत्री किसान सम्मान निधी योजनेचा 16व्या हप्ताची तारीख जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. PM किसानचा हप्ताची तारीख जाहीर झाल्यानंतर सर्वप्रथम इथे मिळेल माहिती. धन्यवाद.